NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. शारीरिक शिक्षण शिक्षक पदे पवित्र पोर्टलद्वारे त्वरित भरावी. महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना निवेदन. टेट दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झालेला असून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस महाराष्ट्र राज्यात लागू झालेले आहे. या धोरणाच्या प्रकरण क्रमांक सात मध्ये शारीरिक शिक्षण शिक्षक क्रीडा नियुक्ती जिल्हा परिषदेच्या केंद्रशाळांमध्ये करण्याबाबत स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस नुसार केंद्रशाळांवर शारीरिक शिक्षण शिक्षकांची उपलब्धता अनिवार्य असल्याचे नमूद आहे. तसेच शासन निर्णय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील मुद्दा क्रमांक सोळा नुसार शारीरिक शिक्षकांच्या नियुक्तीबाबत स्पष्ट आदेश दिलेले आहेत. याशिवाय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार पूर्णांक पाच नुसार प्रत्येक दोनशे पन्नास विद्यार्थ्यांमागे एक शारीरिक शिक्षण शिक्षक नेमणूक करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र मागील वीस वर्षांपासून जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, शासकीय आश्रमशाळा तसेच समाजकल्याण विभागातील शाळांमध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकांच्या पदभरती झालेली नाही. परिणामी अनेक B P E Ed, M P Ed पदवीधर उमेदवार बेरोजगार आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शारीरिक शिक्षण शिक्षकांची नेमणूक अत्यावश्यक असून सध्या सीबीएसई व इंग्रजी माध्यम शाळांमध्ये ही पदे भरलेली असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये मात्र ती अद्याप रिक्त आहेत. याकरिता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ तर्फे निवेदन देण्यात येत आहे. तसेच दिनांक एकवीस सप्टेंबर रविवार रोजी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा केली व याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी अमोल जोशी, स्वप्नील जोशी, कुणाल शिंदे, श्री इनामदार आदींची उपस्थिती होती. तसेच याबाबत संबंधित आमदार, खासदार, प्रशासकीय अधिकारी, मंत्री महोदय यांना भेटून निवेदन देण्यात येत आहे. तरी याबाबत शासनाने भूमिका घेत शारीरिक शिक्षण शिक्षक पद पवित्र पोर्टलद्वारे त्वरित भरण्यात यावी अशी मागणी होत आहे.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.